नमस्कार मित्रांनो, मी Shiva Gund. आज आलो परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, बरेच दिवसापासून आपला ब्लॉग पडला ना, कारण काही कारणास्तव म्हणजे मी व्हिडिओ टाकायचा बंद केलेला, म्हणजे टाईम पण नाही भेटत होता. म्हणजे आजपासून मी पहिले ब्लॉग सुरुवात करतोय. आपले व्हिडिओ आता कंटिन्यू अशाच येत राहतील. आज पहिले व्हिडिओ टाकतो मी, म्हणजे आमच्या गावातली वीर वीर पोरा पवायला गेले तिथं आता डायरेक्ट जाऊया आपण पण. डायरेक्ट म्हणजे तसा डायरेक्ट नाही, चालत तर असतेच जाऊ आपण. म्हणजे शेतात पण आलेलो, बाकी सगळे गेले ते बघा, बाकी पोरा गेले तिकडे सगळे पुढं. कुठला? चला आता आपण डायरेक्ट जाऊ. डायरेक्ट म्हणजे चालत मित्रांनो, लक्षात ठेवा तुम्ही. बघा मित्रांनो, पावायला पोरा पहिलेच आलेले आहेत तिकडं आणि विहीर पण पूर्ण भरलेले आहे बघा. आणि आले आले मित्रांनो बघा कपड्यावर डायरेक्ट लक्ष पण कोणचं नव्हतं, डायरेक्ट कपड्यावर उडी टाकलेले शवननी. आय सव पुन्हा एकदा इकडनं काल आहे. आणि बघा मित्रांनो कसला आनंद घेत आहे भेंड्या आणि आरपीशेत उडी. वा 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 वा. आणि पुन्हा एकदा आय सव. आणि पुन्हा एकदा स्वराज कडक मध्ये उडी टाकत असताना मौजावर. आणि ही बघा, आणि श्रवण पुन्हा एकदा. आहा शेट. मित्रांनो बघा साईडचा व्ह्यू पण तुम्ही बघू शकता, इकडं काय भारी आहे. तो असं देव इकडं आले काय हे बघा आपला. आणि बघा आला पलटी, दोघाही पण एकदा टाकलेले आहे. बेडकुडी बेडकुडी.
मस्त आनंद घेतात मित्रांनो. बघा कसला एक नंबर मध्ये. जाम मित्रांनो मौजा धुवाधार झालेला, अजून फुटले नाही. बस उड्या, बस उड्या. आणि बघा मित्रांनो, बारीक बारीक पोरा मौजा कधीपासून घेत आहेत आणि मोठी पोरा लगेच मौजा फोडतात, पण बारीक पोरांचा प्रयत्न बघा पुन्हा एकदा ला जवाब. पाणी उडते रे वा. बघा बेडूकुडी बिडी सगळी प्रकार इथं आहे, सगळा प्रकार चालतात इथं. हे बघा डुबका पण I so बोचा बोचा मौजा पण आहे, बोचा मौजा. आणि हे बघूया पुन्हा एकदा, आणि पुन्हा एकदा मान मौजा मानवर आणि बेडूकुडी आणि पाटण शॉट. आणि बघूया स्वराज, बघूया पुन्हा एकदा. आणि डुबका डुबका इसका काय हे मौजे का डुबका काय ते. चला मस्त पाण्याचं वातावरण का, तरी पण शांत नाही मित्रांनो बघा, तरी पण चालूच आहे. आणि भेंड्या पोहत आहे, भेंड्या पोह मध्ये.
आणि शिवाची सायकल.
कुठं आहे? आणि सायकल उडी. आणि
हे इथे भेंडे मी आटी टाकते.
या चले, खाली या, खाली या.
जा टाक. आट्टे ह्या हंताने व्हिडिओ करतोय.
ए, खाली या, खाली या, खाली.
खाली बघूया या प्राईजचा कोण विनर होतोय.
खाली जाऊ दे, खाली.
चला, लादी आणि लादी आणि गेम. लादी टाकायची ना हाणायची. टाक. भेटणारच नाही आता.
खाली गेला पार गेले.
आले बुलबुले जाऊ दे आता, बुलबुले, बुलबुले. ए, शांत कर पाणी, शांत कर. चल, टाकू.
थांबा, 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 थांबा.
चला.
पॅन्ट पडली त्याची.
कोणतरी हात लावला बाई, मिडी लावली. भीक मागा, जाऊ द्या. थांबा, जाऊच नका, जाऊच नका, थांबा.
ए, राग्या.
खाली गेली.
थांब, थांब, राग्याला येऊ दे, राग्याला.
थांबा, जाऊ द्या.
थांब, राग्याला येऊ दे. बोला. राग्या, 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 ये. थांब.
आता काय पवत घ्यायला हाय.
रंडी, रंडी बाजार.
रंडी.
काय आहे?